बदलापूर येथे चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी दोषींना कडक शिक्षा व्हावी या उद्देशाने रसायनी Ulwe येथे पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जन आक्रोश आंदोलनात उरण विधानसभा मतदारसंघ, महाविकास आघाडी व अनेक सामाजिक संघटना तसेच स्थानिक नागरिकांनी कैलासवासी मोरू नारायण म्हात्रे या चौकात सेक्टर 17 येथे आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होत गुन्ह्यातील दोषींना कडक शिक्षा व्हावी व सर्वसामान्य आंदोलकांवरील गुन्हे सरकारने मागे घ्यावे अशी मागणी करत जोरदार घोषणा करण्यात आल्या.
फाशी द्या, फाशी द्या.
We want, we want, we want, we want.
हे सरकार करतं काय? फाशी द्या. शिंदे सरकार, शिंदे सरकार, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
कमीला शिक्षा झालीच पाहिजे. हे सरकार करता काय? अपराधाला जवळ घेऊन गुन्हेगाराला शिक्षा देत नाही.
नोंद आणि FIR दाखल करण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी लागला, पण तेच जे मोर्चामध्ये सामील झाले त्यांच्यावर 8 मिनिटांमध्ये गुन्हा दाखल होतो. ही सुद्धा खूप विचित्र गोष्ट आहे आणि असं नाही व्हायला पाहिजे, कारण प्रत्येक जण ही त्यांची भावना आहे. मी पहिलंच म्हटलं की हा मोर्चा आक्रोश मोर्चा म्हणजे ही त्यांची भावना आहे, त्यांना संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि सगळा मोर्चा हा शांततेच्या मार्गानेच होतो. पण त्या ठिकाणी इतके दिवस लागले आणि इतका वेळ वायाला गेला, त्याच्यामध्ये ती मुलगी इतकी छोटी होती, मग इतका जर वेळ लावत असेल तर अशा वेळेस त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांचा जो उद्रेक झाला ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्यांचे गुन्हे तर मागे घेण्याचीच गरज आहे, कारण हे त्यांनी मुद्दामून केलेलं नाही, हा त्यांच्यावरती आलेली प्रसंग आहे.
आज जे चाललंय देशात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रातच नाहीये, कोलकाता, ओडिसा, सगळ्या राज्यात हे चिमुकल्यांवर बलात्कार होतात. म्हणजे इथे नारी सुरक्षा आहे कुठे? तुम्ही लाडकी बहीण योजना करताय, मग नारी सुरक्षा योजना का नाही करत? का रात्रीची मुली बाहेर बाहेर निघायला घाबरते? का स्त्री घाबरते? आज तुम्ही 50 वर्षाच्या महिलेला सुद्धा सोडू शकत नाही, अशी नराधमता का आहे या देशात? याच्यासाठी आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे.
Ulwe शहर आणि महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांतर्फे आज बदलापूर येथे झालेल्या घटनेचा तीव्र निषेध सर्वप्रथम आम्ही उलवेकर करत आहोत. आणि हे करत असतानाच या महिन्याभरामध्ये आपण तीन तीन चार चार वेळेला रस्त्यावर उतरलो. माझ्या महिला भगिनी आहेत, आज मला समजत नाहीये या राखीचा अर्थ काय आहे, ही राखी कशाला बांधतायत, या महाराष्ट्राची परंपरा काय आहे. ॲक्च्युली सगळेजण आता जे नराधम असतील, हे म्हणजे वाईट भाषेत मला येत आहे की हे नालायक सगळे आता विसरलेले दिसत आहेत आणि या घटना होतच चालल्या आहेत. म्हणजे मला समजत नाहीये नक्की काय चाललंय. आणि जी मुलगी या 3 वर्ष 8 महिन्याच्या चिमुकल्या बिचाऱ्या, त्यांच्यावर नराधमाने कुठल्या पद्धतीने करावं. काल ऐकलं तर पेण शहरामध्ये, पेण दादर येथे शाळेमध्ये कोणीतरी बाहेरचा येऊन चॉकलेटचं आमिष देऊन त्या मुलींना नेत होतं. म्हणजे चाललंय काय कुठल्या बाजूला? यशस्वी शिंदेचं ऐकलं, नाव्यात झालेल्या घटनेचं ऐकलं, या तुमच्या नवी मुंबईत झालेल्या घटनेचं ऐकलं. या महिन्याभरात या नवी मुंबईमध्ये एवढ्या घटना, म्हणजे महिलांनी नक्की करायचं काय मला समजत नाहीये. तर मी एकच सांगेन, हे यशस्वी शिंदेंना देखील 48 तासामध्ये त्याच्या नराधमाला, तिच्या नराधमाला पकडलं, परंतु त्याला अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. आमची या सगळ्या उलवेकर आणि सगळ्या नागरिकांच्या वतीनं मागणी होती की त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे. नुसती फाशी नाही तर भर चौकात या सगळ्या महिलांच्या समोर फाशी दिली गेली पाहिजे. आणि आता हे देखील नराधम आहेत, हे जिवंत आहेत, हे देखील तावडीत सापडलेत, परंतु या सगळ्या नराधमांना एकत्र फाशी देण्याची मागणी या तमाम मला वाटते या सगळ्यांच्याच तर्फे आपल्या झाली पाहिजे आणि ही मागणी आमची ठाम राहणार आहे. इथे कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही संघटनांचा हे नाहीये, ही सगळे आम जनता उलवेकर रस्त्यावर उतरले. परंतु येणाऱ्या दिवसात मला वाटतं काही आता तुम्ही बघाल, महिन्यात झालं, काही आठवड्यात झालं, आता काही तासांवर घटना घडायला लागल्यात. मग पुढे जाऊन करायचं काय मला समजत नाही. या सरकारने फार मोठ्या पद्धतीने जागं होणं गरजेचं आहे आणि पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे की तुम्ही कुणाच्याही प्रेशरला आता बळी पडू नका, कारण आज तुम्ही आम्ही कोणीच सुरक्षित नाही आहोत. उद्या तुमच्या आमच्या घरावरही घटना येऊ शकते. आणि मला वाटतं हे सगळं महाराष्ट्र आणि भारत आपण एकच घर आहे असं समजून जेव्हा चालू, त्यावेळीच हा भारत देश सुरक्षित राहील असं मला वाटतं.